नमस्कार. आज आपण महा टी ई टी पेपर एक आणि पेपर दोन या पेपरचा पास होण्यासाठी क्रायटेरिया काय असेल, त्याचबरोबर एक पेपर एक आणि पेपर दोन यासाठी कोणते विषय आणि प्रश्नाची संरचना काय असेल आणि त्या प्रश्नांचे गुणदानाची संरचना काय असेल या संदर्भामध्ये आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर महा टी ई टी पेपर एक आणि महा टी ई टी पेपर दोन यासाठी बऱ्याच शिक्षकांनी फॉर्म भरलेला आहे आणि बऱ्याच शिक्षकांनी फॉर्म भरलेला पण नाही. म्हणजे भरलेल्या शिक्षकांसाठी आणि नाही भरलेल्या शिक्षकांसाठी काही होणार आहे का, हे आपल्याला कुठलीच गोष्ट आपल्याला सांगता येणार नाही. कारण की सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे की ज्या शिक्षकांना बावन्न वर्षापर्यंत वय आहे त्या शिक्षकांना टी ई टी पास होणं अनिवार्य आहे. मग कोणत्या कधी जॉईन झालेले शिक्षक टी ई टी पास पाहिजे, कोणते शिक्षक टी ई टी पास पाहिजे, यासाठी त्यामध्ये स्पष्ट सांगण्यात आलेलं नाही. आणि या निर्णयामुळे सर्व शिक्षकांमध्ये एक संभ्रम निर्माण झाला आणि त्या संभ्रमामुळे बऱ्याच शिक्षकांनी टी ई टीचा फॉर्म भरलेला नाही. असो, आणि महाराष्ट्र शासनाने यासाठी सुद्धा कोणतेही परिपत्रक काढलेलं नाही किंवा कोणत्याही गाईडलाईन्स आपल्या शिक्षकापर्यंत आलेल्या नाहीत. आणि आल्या असत्या तर आपल्या सर्व शिक्षकांच्या मनामध्ये जो प्रश्न होता, जो संदिग्ध प्रश्न आहे, जो संभ्रम शिक संभ्रम अवस्था सर्व शिक्षकांची झालेली आहे, ही अवस्था कदापि दूर झाली असती. मग त्यासाठी कोणताही निर्णय आला असता तरी चालला असता, पण शेवटपर्यंत तारीख निघून गेली आणि शेवटपर्यंत निर्णय आलेला नाही. आणि नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ही तारीख शेवट होती टी ई टी फॉर्म भरण्याची. असो, ज्या शिक्षकाने टी ई टीचा फॉर्म भरलेला आहे त्या शिक्षकांनी परीक्षा द्यायला हरकत नाही आणि ज्या शिक्षकाने टी ई टीचा फॉर्म भरला नाही त्यासाठी त्यांना परीक्षा देण्याचा प्रश्नच नाही. आता जेव्हा कोणता निर्णय महाराष्ट्र शासनाचा येईल ते आपल्याला पाहणं गरजेचं आहे. असो, आता आपण की महा टी ई टी पेपर एक आणि पेपर दोन या विषयाची संरचना पाहणारच आहोत. त्याचबरोबर की पेपर एक आणि पेपर दोन यासाठी माझा मला पास होण्यासाठी क्रायटेरिया काय असेल, किती मार्क पडणं मला गरजेचं आहे, हे आपण पाहणार आहोत. तर वेळोवेळी जेव्हा ज्या वर्षामध्ये जाहिरात निघते त्यावेळेस काही नियम, काही सूचना नवीन ॲड होतात आणि आपण क्रायटेरिया पाहणार आहोत.
तो क्रायटेरिया की टी ई टी दोन हजार पंचवीस ही या वर्षात परीक्षा होते. मागच्या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये टी ई टी परीक्षा झाली आणि या परीक्षेमध्ये की त्यावेळेस क्रायटेरिया काय होता त्या अनुषंगाने आपण या ते व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. चला आपण तर आपण वेळ न घालता आपण सुरुवात करू. तर टी ई टी पेपर एक यासाठी कोणकोणते विषय आहेत, किती विषय असणार आहेत, ह्या या संदर्भामध्ये एक आपण ह्याच्यावर एक व्हिडिओ बनवला होता आणि यामध्ये स्पष्ट आणि चांगल्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केला होता की विषय वाईज उपघटक कोणते असतील आणि उपघटक असल्या त्या उपघटकांचा अभ्यास कोण्या पुस्तकातून करायला हवा, एक आपण मागच्या व्हिडिओमध्ये आपण ते सांगितलेलं आहे. ज्यांनी तो व्हिडिओ पाहिला नसेल किंवा विषयाचे उपघटक कोणते असावेत, पुस्तक कोणतं आपल्याला रेफर करावं लागेल या संदर्भात जर आपल्याला माहिती हवी असेल तर तो मागचा व्हिडिओ तो आपण नक्कीच पहा, आपल्याला त्यातून मार्गदर्शन किंवा आपल्याला माहिती मिळेल. चला तर पेपर एक बालविकास आणि अध्यापनशास्त्र हा विषय आहे, हा पहिला विषय. यासाठी प्रश्नसंख्या असणार आहे तीस आणि गुणदानसुद्धा असेल तीस. त्यानंतर भाषा एक अनिवार्य यासाठी सुद्धा प्रश्नसंख्या असणार आहे तीस आणि गुणदानसुद्धा असणार आहे तीस. त्याचबरोबर भाषा दोन अनिवार्य आहे, या ठिकाणी आपण ऐच्छिक एक भाषा निवडणार आहोत. ती भाषा आपल्या आपल्या आवडीनुसार आपल्याला ज्या विषयावर आपली विषयावर पकड आहे तो विषय आपण या ठिकाणी निवडू शकतो. यासाठी या यासाठी सुद्धा प्रश्नसंख्या असणार आहे तीस आणि त्याचंसुद्धा गुणदान असणार आहे तीस. त्याचबरोबर गणित, गणितामध्ये एक नाही तीस प्रश्न असणार आहेत आणि तीस एक नाही गुणदान असणार आहे. तर आणि त्याचबरोबर पर्यावरण अभ्यास हा एक विषय असणार आहे पेपर एकसाठी, यासाठी सुद्धा प्रश्न तीस असतील आणि गुणदानसुद्धा यासाठी तीस असेल. अशा पद्धतीने एकूण पाच विषयाचे पेपर एकसाठी एकशे पन्नास मार्काचा पेपर असेल आणि एकशे पन्नास मार्क गुण असतील. तर सांगायचा म्हणजेच की आपल्याला जे विषय आहेत विषयांचे उपघटक कोणकोणते असतील तर आपणा सर्वांना माहिती आहे. आता आपण पेपर महा टी ई टी पेपर दोन आपण आपण का पाहणार आहोत. तर पेपर दोन ज्या शिक्षकांचा पेपर एकसाठी ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्या जे शिक्षक हे पेपर एकचा मानसशास्त्राचा अभ्यास करणार आहेत, भाषेचा अभ्यास करणार आहेत, भाषा दोन अनिवार्याचा अभ्यास करणार आहेत, तर ते तीन विषय त्यांना कंपल्सरीच आहेत. कारण पेपर एक आणि पेपर दोनसाठी तोच अभ्यासक्रम किंवा तोच घटक उपघटक असतील. थोडेफार वीस एकोणीस चेंजेस होण्याची शक्यता असते, का वेळेनुसार आणि परीक्षेच्या स्वरूपानुसार बदल होऊ शकतो, पण अभ्यासक्रमासाठी घटक आणि उपघटक जवळपास मिळते जुळते तेच असतील. तर एक ना बालविकास अध्यापन शास्त्रासाठी प्रश्नसंख्या तीसच असणार आहे पेपर दोनसाठी आणि गुणदानसुद्धा असं किती असणार आहे तीस असणार आहे. भाषा अनिवार्य यासाठी सुद्धा प्रश्न तीस असतील आणि गुणदानसुद्धा किती असणार आहे, तीस असणार आहे. भाषा दोन अनिवार्य तीस प्रश्न असणार आहेत आणि यासाठी तीस गुण असणार आहेत. त्यानंतर पे जे पेपर दोन देणार आहेत ते पेपर कोण पेपर एक आणि पेपर दोन कोणते शिक्षक देतात, आपण मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं. तर पेपर एक हा एक ते पाच वर्गाला शिकवणारे शिक्षक ही परीक्षा देऊ शकतात आणि पेपर दोन सहा ते आठ ह्या वर्गाला शिकवणारे शिक्षक म्हणजेच पदवीधर शिक्षक किंवा विशेष शिक्षक ह्या ही पेपर पेपर दोन देऊ शकतात. मग त्यावेळेस त्यांचा विषय वेगळा असतो, गणित, विज्ञान, सामाजिक सामाजिकशास्त्र अशा पद्धतीने त्यांचे विषय असतात आणि त्या अनुषंगाने की त्यांना ते प्रश्न विचारले जातात आणि तीस आणि तीस साठ अशा पद्धतीने प्रश्न असतील आणि त्यासाठी सुद्धा तीस गुण असतील. आता म्हणून एकूण एकशे पन्नास मार्क, एकूण एकशे पन्नास प्रश्न आणि एकशे पन्नास गुण अशा पद्धतीने पेपर दोन चं सुद्धा असेल. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आपण महा टी ई टी परीक्षेचा कट ऑफ किती गुणाला आहे, किती गुणाला असतो हे पाहणार आहोत. तर महाराष्ट्र सामान्य श्रेणीतील उमेदवारासाठी Maha T E T cut off mark दोन हजार चोवीस म्हणजे मगा मी सांगितल्याप्रमाणे की दोन हजार चोवीसचा कट ऑफ यांनी आपल्याला सूचना दिली होती. त्या सूचनेमध्ये सांगितलं होतं की साठ टक्के दीडशेपैकी साठ टक्के म्हणजेच किती नव्वद गुण घेणं कंपल्सरी आहे. म्हणजे पेपर एक आणि पेपर दोन सर्वसाधारण सामान्य उमेदवार असतील त्यांना साठ टक्के प्रश्न सोडवणं गरजेचं आहे किंवा साठ टक्के प्रश्न त्यांना गरजेपेक्षा येणं अपेक्षित आहे आणि तेव्हा त्यांना नव्वद मार्क पडतील, तेव्हा ते शिक्षक पास होतील. आणि राखीव श्रेणीतील उमेदवारांना पंचावन्न टक्के म्हणजे प्रश्न बरोबर येणं अपेक्षित आहे आणि त्यापेक्षा पन्नासपैकी त्यांना ब्याऐंशी गुण मिळतील. अशा पद्धतीने महा टी ई टी दोन हजार कट ऑफ मार मार्काबद्दल अधिक स्पष्टता देण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी मी थोडंसं की श्रेणीमध्ये किंवा चार्टमध्ये बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे की जेणेकरून आपल्याला लक्षात राहील किंवा ल लगेच समजेल. तर Maha T E T cut off marks दोन हजार चोवीस हे चोवीसची गोष्ट सांगत आहे मी, पंचवीसला कदाचित कदापि असावू शकते किंवा बदलू शकते कारण आपण परिपत्र वाचला असेल. श्रेणी त्यांना सामान्यासाठी साठ टक्के प्रश्न साठ टक्के येणं अपेक्षित आहे आणि एकशे पन्नासपैकी नव्वद गुण, आणि राखीवसाठी पंचावन्न टक्के प्रश्न बरोबर येणं अपेक्षित आहे, एकशे पन्नासपैकी ब्याऐंशी गुण. अशा पद्धतीने हा पास होण्यासाठी क्रायटेरिया आहे. म्हणून सर्व शिक्षकांनी ज्या ज्या शिक्षकांनी फॉर्म भरलेले आहेत त्यांना नव्वद आणि ब्याऐंशी, ब्याऐंशी कोणासाठी राखीव आणि सामान्यासाठी नव्वद गुण मिळणे आवश्यक आहे, तेव्हाच ते शिक्षक टी ई टी पास असतील. आता बघा महा टी ई टी प्रक्रिया निवड कशी होते, फॉर्म कसा भरायचा, आपण नुकताच आपण फॉर्म भरलेला आहे याबद्दलसुद्धा मी काही सांगावं अपेक्षा नाही तुमची आणि मी जास्त याच्यावर सांगणार पण नाही. आपण सर्वांनी फॉर्म भरलेला आहे. महा टी ई टी फॉर्म कसा भरतात, कोणत्या साईटवर भरतात, कोणकोणते डॉक्युमेंट लागतात, या सर्व गोष्टी आपणास माहीत आहेत. आता सर्वात गोष्ट म्हणजे महत्त्वाची मी काय सांगणार आहे की महा टी ई टी मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका कशा डाउनलोड करायच्या करायच्या कोणत्या साईटवर जाऊन डाउनलोड करायच्या हे महत्त्वाचं आहे. की जेव्हा जे शिक्षकांनी फॉर्म भरलेला आहे त्यांना अभ्यास करायचा आहे, की अभ्यास करत असताना की रूपरेषा कळते की कशा धर्तीवर, कोण्या धर्तीवर, कोण्या पॅटर्नवर प्रश्न विचारले जाऊ शकतात हो अंदाज येतो आणि त्या पद्धतीने शिक्षक आपले तयारी करतात. तर सर्वात महत्त्व महत्त्वाचं एम एस सी सी या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. भेट दिल्यानंतर की नाही त्या ठिकाणी तुम्हाला जी प्रश्नपत्रिका पाहिजे, ज्या प्रश्न वर्षाची प्रश्नपत्रिका पाहिजे तेच वर्ष टाकून की प्रश्नपत्रिका डाउनलोड असं ऑप्शन द्या आणि फ्री डाउनलोड साईटवर जाऊन तुम्ही प्रश्नपत्रिका डाउनलोड करू शकता. आणि त्या प्रश्नपत्रिकेचे स्वरूप कसं आहे, कशा पद्धतीचे प्रश्न विचारले जाऊ शकतात, आपण कोणते आपल्याकडे कोणते पुस्तकं आहेत, आपण कोण्या पद्धतीने अभ्यास करत आहोत आणि आपल्याला कोण्या पद्धतीने अभ्यास करावा लागेल याची रूपरेषा आपल्याला या प्रश्नपत्रिका स्वरूपावरून आपल्याला समजता येत समजून येईल. त्याचबरोबर या ठिकाणी मी तुम्हाला की तुम्हाला सगळ्यात सोपं जाईल यासाठी एक मी वेबसाईट दिलेली आहे. या वेबसाईटला तुम्ही जर सर्च केलं किंवा याच वेबसाईटला गेलात तर की मागच्या वर्षीचे पेपर प्लस सोल्युशन की त्याचं उत्तर काय असेल या गोष्टीसुद्धा या ठिकाणी दिलेल्या आहेत. अशा पद्धतीने आपण हा व्हिडिओ पाहून आपल्याला परीक्षेचा क्रायटेरिया काय आहे, पेपर कसे डाउनलोड करायचे या सर्व गोष्टी आपणास समजल्या असतील असे मी अपेक्षा करतो. निश्चितच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.